नमस्कार, आप सभी देख रहे हैं India T V nine news, सच के साथ.
दारूच्या नशेमध्ये एका सत्तर वर्षीय वृद्धानं राहत्या घरी दारूच्या नशेमध्ये काथ्याच्या दोरीने लाकडी वाशाला गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. गुरुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास कुमारनगरात ही घटना उघडकीस आली. चंद्रकांत मल्लिकार्जुन कांबळे, वयवर्ष सत्तर, राहता कुमारनगर, मजरेवाडी, Solapur असे या वृद्धाचे नाव आहे. यातील वृद्ध मजरेवाडी Solapur येथील कुमारनगरात वास्तव्यास आहे. गुरुवारी सकाळी त्यांचे दारू प्राशन केली होती. या नशेत त्याने काथ्याच्या दोरीला घरातील लाकडी वाशाला गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. घरातील लोकांच्या लक्षात येताच त्यांनी बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवले. मुलगी अनिता यांनी तातडीने येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यातील जखमी बेशुद्ध अवस्थेत असल्याने डॉक्टरांकडून सांगण्यात आले. सदरचा प्रकार कशामुळे करण्यात आला याचे कारण गुलदस्त्यात असून सिव्हिल पोलीस चौकातील एम एल सी रजिस्टरमध्ये दारूच्या नशेत अज्ञात कारणावरून अशी नोंद करण्यात आलेली आहे.